वहिनी. ताई, दिनकरांना आणि अमोल भाऊ दोन्ही विजयी झाल्यात, काय वाटतं?
दोघं पूर्ण चार उमेदवार विजयी झालेले. खरंच खूप खूप आनंद होतोय आणि खूप संघर्ष होता या निवडणुकीचा, पण निकाल इतका सुंदर लागलेला आहे, तुम्ही सगळे बघताच आहे. खरंच खूप आनंद.
अमोल भाऊ, दिनकरांना हे सतत सामाजिक कार्यात असतात, त्याचं फळ हे भेटलं असं म्हणावं लागेल का? कारण चारही उमेदवार निवडून आले तुमचे.
ते तर आहेच आणि बाकीचे जे दोन आहेत त्यांच्याबद्दलही अण्णांनी आणि अमोलदादांनी ऑलरेडी आधी सांगितलेलंच आहे. ज्या भारतीताई धिवरे आहेत, त्यांचे जे हजबंड आहेत ते अण्णांसोबत गेली 9 वर्षांपासून कार्यरत होतेच. आणि राहिला विषय घोटेकर ताईंचा, त्यांचेही दोघं मुलं आणि ते जे आमचे मामा आहेत तेही सतत ह्या समाजसेवेत होते. सो चारही उमेदवार त्यांच्या त्यांच्या परीने काही ना काही सामाजिक याच्यात होतेच आणि त्यांनी निवडून आलेले आहे. आज सगळ्यांना खरंच त्याचा खूप आनंद वाटतो.
Thank you.